पालघर जिल्ह्यातील स्वच्छ, हरित आणि विकासाच्या वाटेवर वाटचाल करणाऱ्या 8 गावांनी मिळवलाय प्रतिष्ठेचा सुंदर गाव पुरस्कार. ग्रामीण विकास विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या RR Aba Patil सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत सन 2023-24 साठी या गावांची निवड करण्यात आली. त्यामध्ये पालघर तालुक्यातील कुरगाव या गावाने संपूर्ण जिल्ह्यात चमक दाखवत जिल्हास्तरीय सुंदर गावाचा मानाचा किताब पटकावला. या ग्रामपंचायतीला मिळाले आहेत तब्बल 50 लाख रुपयांचे बक्षीस, 40 लाख जिल्हास्तरीय आणि 10 लाख तालुकास्तरीय अशा दोन पुरस्कारातून. हा पुरस्कार सोहळा मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसांच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत आयोजित रोजगार मेळावा आणि सेवा पंधरवडा समारोप समारंभात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान वनमंत्री व पालकमंत्री गणेश नाईक यांनी भूषवले. त्यांच्या हस्ते कुरगाव ग्रामपंचायतीला पुरस्कार प्रदान करण्यात आला. याप्रसंगी खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार राजेंद्र गावित, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखड, मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या पुरस्कारामुळे ग्रामपंचायतींमध्ये सकारात्मक स्पर्धा निर्माण होईल आणि स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, शाश्वत विकास यांना नवी गती मिळेल, असे पालकमंत्री गणेश नाईक यांनी सांगितले. तालुकास्तरीय स्तरावर प्रत्येकी 10 लाखांचे बक्षीस मिळवणाऱ्या इतर गावांमध्ये आमगाव, आच्छाड, तलासरी, हमरापूर, वाडा, वसुरी, विक्रमगड, खोडाळा, मोखाडा, खानिवडे, वसई, झाप, जव्हार आणि घोलवड, डहाणू या गावांचा समावेश आहे.